शिवसेना वर्धापन दिनानिमित्त मकबूल मेंबर यांच्या वार्डात शालेय साहित्य वाटप. आज खऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठवा वर्धापदिनानिमित्त मानानिय पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने व शिवसेना नेते संजय राऊत साहेब, उपनेते संजयजी सावंत साहेब, उपनेते गुलाब भाऊ वाघ, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी गोवेकर साहेब यांचे प्रमुख मार्गदर्शनात भुसावळ तालुका व शहरात शिवसेना वर्धापदिनानिमित्त भुसावळ शहरात जाम मोहल्ला भागात कट्टर शिवसैनिक मकबूल मेंबर यांचे वॉर्डात गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू तालुका प्रमुख निलेश महाजन यांचे उपस्थितीत वाटप करण्यात आली. त्याप्रसंगी उपतालुका प्रमुख रहीम भाई गवळी, शिवसैनिक मकबूल मेंबर अब्बास शेख, गोलू गवळी व इतर शिवसैनिक उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावल.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठवा वर्धापन दिवस. त्या वर्धापन दिवस हा जो वर्धापन दिवस असतो हा आमच्या शिवसैनिकांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. या वर्धापन दिनी आम्ही जनतेस व शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू देऊन त्यांना प्रोत्साहित करत असतो. तसेच आज आम्ही भुसावळ येथील जाममोहल्ला भागामधील मकबूल मेंबर यांच्या एरियामध्ये आज मकबूल मेंबर यांच्या मा मार्फत मी आणि त्यांना रहीमभाई गवळी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून आज यांना शालेय उपयोगी वस्तू वाटप केलेली आहे. असेच कार्य आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. तसेच आमच्या तमाम शिवसैनिकांना व भुसावलकरांना या वर्धापन दिनाच्या खूप खूप हार्दिकच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आज एकोणसाठवा वर्धापन दिन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे का ये कार्यक्रम हमने यहाँ पक्ष का यहाँ ये कार्यक्रम हमने लिया. ये कार्यक्रम में कुछ स्कूल के बच्चे, जैसे जो गरीब बच्चे हैं, जो बीएड स्कूल हुआ, नेशनल स्कूल हुई, जो गवर्नमेंट जिसको ग्रांट लगती है, ऐसी स्कूलों को हमने सौ बच्चों को यहाँ पर ये सामान वस्तु, किट वगैरह, बैग, कंपास वगैरह वाटप किया. और हमारे तालुका प्रमुख के कार्यक्रम में आए हुए हैं नीलेश महाजन जी, हमारे उप तालुका प्रमुख रहीम भाई गौली. ऐसा हमारे सभी शिवसैनिक की तरफ से ये कार्यक्रम रखा गया. जय हिंद, जय महाराष्ट्र.